महाराष्ट्र ग्रामीण आरोग्य सेवा संस्था नागपूर आणि शिवसेना शाखा क्रमांक 4 या शाखेचे आपले विभागातील माननीय विभाग प्रमुख साहेब उदयजी पाटेकर, सौ सुजाता पाटेकर, सिद्धेश पाटेकर आणि त्यांचे सहकारी यांच्या सहकार्याने हे शिबिर गेल्या 7 तारखेपासून आपण इथे सुरू केलेलं आहे. त्यांच्या विभागातील काय येतोय अल्टरनेटिव्ह मेडिसिन म्हणून 172 आजार आपण या ट्रीटमेंटने बरे करू शकतो. सगळ्या ॲलोपॅथी घेतली, आयुर्वेदिक घेतली, होमिओपॅथी घेतो, कुठेही बरं वाटलेलं नाही. म्हणून पर्यायी उपचार पद्धती म्हणून 172 आजार या ट्रीटमेंटनी आपण घरी बसून बरे करू शकतो. हीच माहिती तुम्हाला या ट्रीटमेंट विषयी आता मी देत आहे. तर सगळ्यात पहिले हे ट्रीटमेंट आपल्याला किती दिवस घ्यायची आहे, त्याची काय काळजी घ्यायची संपूर्ण समजून घ्या. ही ट्रीटमेंट आपल्याला कुठलाही आजार मुळातून बरं व्हायचं आहे आणि कायमस्वरूपी औषधापासून दूर राहायचं असेल तर 90 दिवस हे ट्रीटमेंट आपल्याला पूर्ण करायचे आहे. आणि डॉक्टरचे उंबरठे भिजवण्याची गरज नाही. तर सगळ्यात पहिलं आपला आहार कसा असायला पाहिजे. सकाळचा नाश्ता, दुपारचं लंच, रात्रीचं डिनर, त्याचं एक ठराविक प्रमाण असायला पाहिजे. तर त्याच्या वेळेनुसार सकाळचा नाश्ता शक्यतो 10 वाजताच्या अगोदर जाडा असतो तरी सुद्धा आता ही बघा पीठ मी फक्त सोडली, उभी आहे ना. आता ह्या काकाचा हात बघा, सगळ्यात जाडा असेल, ती उभी आहे का? उभी आहे ती मोफत का नाहीये? मॅग्नेट आहे, हा मॅग्नेट वरती आणि ती लोखंडाची पीठ. एवढा हा जाडा असूनही ती पूर्ण पॉवर आपल्याकडे त्याच्यातून खेचत. म्हणजे आपल्याला हे 2 तास करायचे ते पूर्ण मॅग्नेटचे. तर लोखंड मॅग्नेटला स्वतःकडे खेचून घेणारी वस्तू आणि उभी म्हणजे सगळ्यात मोठं चुंबक. त्याच्यामुळे जर तुम्ही भिंतीला टेकून जरी बसले डोकं तरी सगळे पॉवर जमिनीत जातात. भिंतीमध्ये आपल्याला फायदा शून्य. म्हणून बसायला लाकडी किंवा प्लॅस्टिकची खुर्ची, पायाखाली लाकडी बडी किंवा पाट ठेवायचं आणि भिंतीपासून थोडंसं दूर बसा. म्हणजे जेवढे पॉवर तुमच्या शरीरात जातात तेवढे पॉवर तुमच्या शरीरातच राहिले पाहिजे, तर तुम्ही लवकरात लवकर बरे होता.